मनसेच्या वतीने आंदोलनाचा इशारा. वाशीम, दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष रविभाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वात, संपर्क प्रमुख विठ्ठलभाऊ लोखंडकार यांच्या मार्गदर्शनात, जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किडसे यांच्या अध्यक्षतेखाली आज शहरातील विविध भागातील पुरातन शिवमंदिर परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. पाळेश्वर मंदिर, मधमेश्वर असे अनेक मंदिर आहेत. त्या मंदिराच्या परिसरात रोडवरून घाण पाणी वाहत आहे. मंदिर परिसरातील अनेक खांब्यावरील लाईट बंद आहेत. रोडवरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. याकरिता नगर परिषद सीओ यांना निवेदन देण्यात आले. येत्या 2 दिवसात निवेदनाची तत्काळ दखल घेऊन त्वरित काम सुरू करण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. यावेळी उपस्थित वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, कामगार सेना राज्य कार्यकारी सदस्य ओमप्रकाश फड, वाहतूक सेना जिल्हा संघटक गजानन कढणे, वाहतूक सेना चिटणीस शुभम चिपडे, वाहतूक सेना सहचिटणीस देविदास जैताडे, विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष नितीन शिवलकर, शहर उपाध्यक्ष अशोक इंगळे, वाहतूक सेना शहर उपाध्यक्ष उमेर शेख, प्रसिद्धी प्रमुख शुभम घोडे, निखिल भुरकुले, रस्ता आस्थापना शहर अध्यक्ष संतोष पोळकर इत्यादी होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशीम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आमचे राजूभाऊ किरसे जिल्हा अध्यक्ष, गजूभाऊ व सर्व मनसे पदाधिकारी, आज श्रावण सोमवार निमित्त सर्व वाशीम शहरामधील सर्व शिवमंदिर, पुरातन काळातले शिवमंदिर याच्यासमोर घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. हे साम्राज्य काही दिवसांनी वाशीम शहरामध्ये कावड यात्रिक जे आहेत, भाविक भक्त, हे महादेवाच्या मंदिरामध्ये सकाळी 5 वाजल्यापासून जात असतात. या कालावधीत काही जाग्यावर लाईट नाहीत, काही जाग्यावर नाल्याचे घाण पाणी हे रस्त्यावर येत आहे व रोडची डागडुगीसुद्धा नाही मंदिरासमोर. अशा परिस्थितीत नगरपालिका हेतूस पुरस्सर दुर्लक्ष करीत आहे. तरी नगरपालिकेने तात्काळ नाल्या, स्ट्रीट लाईट व वाशीम शहरामधील बऱ्याच ठिकाणी स्ट्रीट लाईट बंद आहे. अनुचित प्रकार घडण्याची दाट शक्यता असल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या गांभीर्य मुद्दे घेऊन नगरपालिकेत आलेली आहे. याची तात्काळ दखल न घेतल्यास नगरपालिका प्रशासनामध्ये मोठ्या प्रकारचं आंदोलन उभारल्या जाईल. याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनाची तात्काळ दखल घ्यावी, हीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे नगर परिषद सीओ यांना निवेदन देण्यात आलेले आहे. यापुढील कारवाई न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन नगरपालिकेत छेडण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.